मी बोकडासारखा एवढं का?
अगं माहिती सांगतो तो.
माहिती सांगायला लागलाय का?
माहिती सांगायला सुरुवात करतोय.
बरं बरं, चालतंय चालतंय, मग सांगा.
ऐक. वसुदेवं सुतं, वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी पुत्र परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु.
एक शब्द सुद्धा मला कळला नाही.
अगं हे संस्कृत आहे.
अगं हे संस्कृत आहे ग.
ए? संस्कृत.
संस्कृत भोळी बाय, मला काय कळावं बाबा सांग.
हा.
तिला पटेल असं सांगा.
हा, मला कळेल असं ठोकळ भाषा सांग की.
कुंजवनी हरी चारितो धेनू.
धेनू एवढा शब्द कळला बाबा.
देणं म्हणजे काय ग?
आता गवळ्याच्या का मी कुणाचे?
काय ग?
मग काय देणं?
धेनू म्हणजे दूध देणार गाढव.
ए तिरडे,
नाही, मग ना मग ना मग ना मला एवढंच माहिती.
अगं दूध देणारी गाय.
दूध देणारी गाय.
हा हा हा.
कुंजवनी हरी चारितो धेनू, नाचते गोपाल हरी वाजवितो वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव आकाराम.
अकरा.
आकाराम आकाराम नाही, आकाराम नव.
नाक फोडीन नाक.
आजच्या भारतात असेल पुन्हा मिळेल का?
काय झालं?
नाग पोडा उठलाय, पोरांचा खेळ नाही बी. तुकाराम, तुकाराम म्हणा. मी आकाराम आकाराम म्हणजे ते आमचा चुलता आहे.
तुकाराम त्याला तिकडे डबऱ्यात घाल.
हा बैलाचा धडा लायतो.
न आ? बोल.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की. अग बाया बाया चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. आणि कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. हे हे कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. अहो कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया.
अरे तुला अक्कल आहे का ग?
तुला काय अक्कल आहे का ग? इकडे पुन्हा.
माझ्या कडेवर बसलीस का?
अगं माणसं आहे, तुला काय लाज वाटते का जरा?
काय झालं काय झालं?
हा, अगं पातळाची सूद नाही तुला.
अगं होय ग, असं अंगात भरले की असं होतंय. ते नाही का कोण बाबा, तरी बरं झालं बोखंडी बसून नाही हाडं मोडतेली म्हणून.
आणि माझ्याकडे कुठं आलीस तू? तू
अरे अलीकडे टीव्ही बघून आम्ही असंच करायला लागलो. तुझी खरी माहिती सांगा मला, नाही का तर?
असा ऐकून घे.
मी गोकुळचा वनमाळे का.
जा जा, झोप जा, झोप जा, जाऊ झोप जा, मार खायला अगोदर जा. अरे काय म्हणतोय बघितलं का?
काय झालं?
तुझ्या पाया पडते. या अगोदर जर बोलला असता तर तुला मी तर थांबू देत नव्हतो.
अगं झालं काय?
काय म्हणलं आता तू तरण्या ताट्या बरोबर बघून असं बोलला, मी गोकुळचा उंडगा माळी गा.
काय काय म्हणलो? झालं काय?
ए, तुला काय अक्कल आहे का? काय बोलते?
नालायक कुठली?
अगं वनमाळी.
वनमाळी.
हा.
वन माळी.
हा, म्हणजे सदुमाळ्याचा पुतण्या.
तो माळी वेगळा आणि मी माळी काहीतरीच वेगळा आहे.
तू खातावणी माळ्याची.
ए? मी गोकुळचा वन माळी गा, सोड शंका मला ते गोकुळचा वन माळी गा, सोडे शंका मनाचे होळी.
मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी.
मी गोकुळचा वन माळी गा, मी गोकुळचा वन माळी गा, सोडे शंका मनाची होळी. मी गोकुळचा वन माळी गा, सोडे शंका मनाची होळी.
मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावण.